हां, नमस्ते. ज्ञानप्रकाश शैक्षणिक व सामाजिक प्रकल्प आहे. इतर शाळांप्रमाणे आमच्याही शाळेची सुरुवात आज झाली. खूप उत्सुकता होती मुलांना पहिल्या दिवसाची. त्याप्रमाणे आम्हा सर्व ताईंनाही मुलं कधी शाळेत येतील याची उत्सुकता होती. मित्रमैत्रिणींसोबत मुलं खूप रमली आणि आनंदाच्या गोष्टी त्यांच्या सुरू झाल्या. पण तत्पूर्वी स्वागत मुलांचं जे झालं ते फुलं लावली होती, फुगे लावले होते वेगवेगळे, त्यासोबतच रांगोळी काढली गेली होती आणि मुलं असं हसत खेळत उड्या मारत आज शाळेत आली. खरं तर आजची प्रार्थना सभासुद्धा तेवढीच छान झाली. दीड महिन्यानंतरच्या दीर्घ सुट्टीनंतर मुलं एकत्र जमली होती, पण प्रार्थना अगदी तशीच छान मुलांनी जल्लोषात म्हटली आणि प्रकल्प प्रमुख नरहरे सर व मुख्याध्यापिका नरहरे मॅडम यांनी मुलांना सदिच्छा भेट दिली. त्यासोबतच यावर्षी नव्याने जी मुलं आली त्यांचंही स्वागत आज केलं गेलं. अतिशय आनंदाचा, उल्हासाचा आणि नवीन कार्याची ऊर्जा देणारा आजचा हा दिवस, नवीन वर्षाची सुरुवात ही अशीच ऊर्जादायी झाली आणि त्याप्रमाणे सर्व काम शाळेमधील सर्व शिक्षकांचं आणि मुलांचं तितकंच छान आणि ऊर्जादायी असणार आहे.
हा बाळा, तुझं नाव काय आणि आज शाळेचा पहिला दिवस कसा वाटला तुला?
माझं नाव मधुजा अक्षय मठपती. माझा शाळेचा पहिला दिवस खूप छान गेला. मी आज माझ्या शाळेचा पहिला दिवस कसा गेला ते सांगणार आहे. मी सर्वात पहिल्यांदा शाळेत आले तेव्हा मला टिळा लावला गेला व आमच्या मुलांसाठी छान छान फुगे लावले होते व वेगवेगळे डेकोरेशन केले होते. मला व नवीन वर्ग, नवीन ताई बघून खूप मजा वाटली. नंतर मी मै मित्रमैत्रिणीसोबत ज थोड्या गप्पा मारल्या. गप्पा मारल्यानंतर आम्ही थोडासा डब्बा खाल्ला. डब्बा खाल्ला डब्बा खाल्ल्यानंतर आम्ही वर्गात गेलो. वर्गात गेल्यानंतर मज्जा केली, बोलले आणि उन्हाळा सुट्टीची मैत्रिणींना माहिती सांगितली व आम्ही शेवटी घरी गेलो. धन्यवाद.
बाळा, तुझं नाव काय? दीड महिन्याची सुट्टी होती, दीड महिन्याच्या सुट्टीमध्ये आपण काय काय केलं?
माझे नाव यश दत्ता व्यवहारे आहे. मी ज्ञानप्रकाश शाळेमध्ये शिकतो. तर मी सुट्टी मी दीड महिन्याच्या सुट्ट्यामध्ये मी चायनीज आर्ट शिकले. त्याचं नाव डो डँगो आहे. जे ज्या की ते मातीपासून म्हणतात आणि मातीपासून म्हणून त्याची दहा हजार व्हॅल्यू होते, कारण की तो त्याचमध्ये कॉन्सन्ट्रेशन, क्रिएटिव्ह माइंड आणि व व त्याला खूप मेहनत आणि स्थिरता लागते आणि आणि तो सारखं तुटत राहतं आणि त्याला वापस वापस बनवावं लागतं. व मी पुण्यालाही गेलो होतो. तिथं मी चार्ट लाईन बघितलं. नंतर पुणे भागालाही गेलो होतो आणि या दीड महिन्याच्या सुट्टीमध्ये मी खूप आनंद केलो आणि शाळेमध्ये येऊन मला खूप आनंद झाला. धन्यवाद.
हा सर, काय सांगाल? आज शाळेचा पहिला दिवस आहे, शाळेची पहिली घंटी आज वाजलेली आहे. विद्यार्थी पण खूप नाचत हसत खेळत आज शाळेमध्ये पहिल्या दिवशी आले. सर, काय सांगाल?
प्रथमतः मी माझा परिचय करून देतो. मी राजकुमार नामवाड, संस्कारवर्धिनी माध्यमिक विद्यालय लातूर <clears throat> या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून आज जे शाळेच्या पहिल्या दिवसाचं जे नियोजन होतं ते अतिशय उत्तम रीतीनं आमच्या सगळ्या स्टाफने आयोजन केलेलं होतं. सकाळच्या वेळेला शाळेच्या वेळेत अगदी वेळेत सर्व विद्यार्थी उत्स्फूर्तपणे शाळेत येत होते आणि हसत खेळत बागडत उन्हाळ्याची सुट्टी संपल्यानंतर शाळेचा पहिला दिवस अतिशय आनंदामध्ये ते स्वीकारत होते. आणि मग हे आनंदात बागडत येणारी जी मुलं आहेत या मुलांचं आम्ही त्याच हसत खेळत अशाच मनाने गुलाबपुष्प देऊन त्यांचं आम्ही स्वागत केलं. त्यांना वर्गामध्ये येत असताना सुरुवातीला प्रवेशद्वारातच त्यांचं स्वागत करून आम्ही त्यांना वर्गात पाठवलं आणि वर्गात जात असताना मुलांना अतिशय आनंद होत होता. अशा प्रकारचं वातावरण मुलामध्ये आम्हाला दिसून येत होतं. आणि आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळं मुलांना पाठ्यपुस्तक वाटप करणं हे आमचं कर्तव्य होतं, म्हणून आज शाळेत उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही पाठ्यपुस्तकं वाटप केलेली आहेत. त्याचबरोबर या प्रवेश प्रवेश उत्सवाच्या निमित्तानं आमच्या मुलांचं आणि कर्मचाऱ्यांचं स्वागत करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या प्र आमच्या शाळेच्या परिसरातले नगरसेवक, माजी नगरसेवक सन्माननीय प्राध्यापक महादेवजी बरुरे यांना आम्ही पाचारण केलं होतं आणि त्यांच्या हस्तेसुद्धा आम्ही आमच्या मुलांचा आम्ही सन्मान केला आणि त्याचबरोबर उपस्थित मुलांना त्यांच्या हस्ते पाठ्यपुस्तक वाटप करून त्यांचंसुद्धा आम्ही संस्थेच्या वतीनं स्वागत केलं. अति.